गुरुवारी तीस ऑक्टोबरच्या दुपारी मुंबईच्या पवईमध्ये एक थरारक घटना घडली. रोहित आर्य नावाच्या इस्मानं सतरा लहान मुलांना एका स्टुडिओत ओलीस ठेवलं होतं. महाराष्ट्र शासनाकडे आपल्या मागण्या प्रलंबित आहेत, त्या पूर्ण होत नाहीत म्हणून मी हे पाऊल उचलल्याचं रोहितचं म्हणणं होतं. घटनेची माहिती मिळताच पोलीस पवईच्या स्टुडिओमध्ये पोहोचले. या मुलांना सोडवण्याचा प्रयत्न करताना पोलीस आणि रोहित आर्य यांच्यात चकमक झाली. या चकमकीत रोहितच्या छातीला गोळी लागली आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यावर त्याचा मृत्यू झाल्याचं समजलं. या सगळ्या घटनाक्रमात पोलिसांच्या कामाचं कौतुक होत असलं तरी रोहित आर्यने हे टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न विचारला जातोय. रोहितच्या म्हणण्यानुसार त्याला सरकारच्या एका योजनेअंतर्गत राबवलेल्या उपक्रमाचे पैसे मिळाले नव्हते. यासाठी त्यानं वारंवार शासन दरबारी आंदोलनही केलं होतं, पण त्याला दाद मिळाली नाही. रोहितनं मृत्यूपूर्वी केलेल्या या आरोपांमुळे हा सरकारी व्यवस्थेने घेतलेला बळी आहे का असा आरोप केला जातोय. या सगळ्या घटनाक्रमावर राज्य शासनानंही निवेदन जारी करून आपली बाजू मांडली. या घटनेनंतर रोहित आर्यनं राबवलेली सरकारी योजना ही चर्चेत आली. हे सगळं प्रकरण नेमकं आहे काय? रोहितनं राबवलेली सरकारी योजना काय होती? त्याला या योजनेचे पैसे मिळाले होते की नाही? यावर महाराष्ट्र शासनाचं काय म्हणणं आहे? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी रोहित आर्यचे आरोप काय होते ते पाहू. रोहित आर्यने मुलांना ओलीस धरणाऱ्या घटनेदरम्यान एक व्हिडिओ प्रसारित केला होता. या व्हिडिओत त्याने म्हटलं होतं की मी स्वतःला संपवण्याऐवजी मुलांना बंदी बनवलंय. माझे काही प्रश्न आहेत, मला काही लोकांशी बोलायचंय, म्हणून मी या मुलांना ओलीस ठेवलंय. या सगळ्यासाठी मला दोषी ठरवू नये, त्या लोकांना दोषी ठरवा जे मला उगाचच प्रवृत्त करतायत. अनेक प्रयत्न झाले, अनेकांना अनेक वेळा भेटून झालं. एक मे पासून मी उपोषण करून सुद्धा आज किंवा उद्या असंच होतंय. याचं गांभीर्य समजून घेतलं तर बरं होईल असं रोहित आर्यचं म्हणणं होतं. समोर आलेल्या माहितीनुसार रोहित आर्यने शिंदे सरकारच्या काळात एका सरकारी योजनेचं काम केलं होतं, पण सरकारनं या योजनेचे तब्बल दोन कोटी रुपये थकवल्याचं त्याचं म्हणणं होतं. या विरोधात रोहितनं अनेक वेळा उपोषणही केलं होतं. पण या योजनेचा, रोहितचा आपल्या बिल थकवल्याच्या आरोपांचा नेमका विषय आहे काय ते सविस्तरपणे बघूया. तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना राज्यात पाच डिसेंबर दोन हजार तेवीस पासून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत रोहित आर्यने राज्यभरात स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राबवला होता. रोहित हा पी एल सी स्वच्छता मॉनिटर या प्रकल्पाचा संस्थापक होता. या प्रकल्पाअंतर्गत मुलं आपले आई वडील, नातेवाईक आणि परिसरातल्या नागरिकांना कचरा न करण्याबाबत जनजागृती करतात. त्याने या प्रकल्पाची सुरुवात दोन हजार तेरा साली गुजरातमध्ये let's change मोहिमेद्वारे केली होती. त्यावेळी या प्रकल्पाचं चांगलंच कौतुक झालं होतं. तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदी यांनीही आपलं कौतुक केल्याचा दावा रोहितनं केला होता.
त्यानंतर दोन हजार बावीस साली शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार आर्यने हा प्रकल्प स्वखर्चाने महाराष्ट्राच्या शाळांमध्ये राबवण्यास सुरुवात केली. हा प्रकल्प राबवण्यासाठी शिक्षण विभागानं दोन हजार तेवीस साली काही प्रमाणात आर्थिक मदत केल्याचं आर्यने सांगितलं होतं. पुढे जेव्हा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना सुरू झाली तेव्हा त्या योजनेअंतर्गत हा प्रकल्प राबवण्याची मान्यता त्याला सरकारकडून मिळाली. बारा जानेवारी दोन हजार चोवीसला शासन आदेश काढून रोहित आर्यची प्रोजेक्ट let's change स्वच्छता मॉनिटर या अभियानाच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. या प्रकल्पासाठी दोन कोटी त्रेसष्ट लाख रुपयांची तरतूद करण्यात आली होती. प्रोजेक्ट let's change अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या प्रचार आणि प्रसाराची जबाबदारी रोहितवर होती. रोहितचा आरोप होता की राज्यानं हा उपक्रम स्वीकारल्यानंतर त्याला पूर्णपणे बाजूला करण्यात आलं. त्याला योजनेचे ना पैसे मिळाले, ना श्रेय मिळालं, ना त्याचं नाव योग्यरित्या प्रसिद्ध झालं. राज्यात सरकारी कंत्राट मिळवण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. ई टेंडर हे सर्वात वैध आणि कायदेशीर माध्यम असतं. यासाठी सरकारकडून ऑनलाईन टेंडर काढले जातात. या टेंडरसाठी ठेकेदाराला नोंदणी करून बोली लावावी लागते. बोली लावल्यानंतर सरकारकडून तुमची काम करण्याची पात्रता आहे का, सर्व कागदपत्र वैध आहेत का हे तपासलं जातं. हे योग्य असेल तर तुम्ही किती पैशात हे काम करताय हे पाहिलं जातं. यानंतर ज्या ठेकेदारानं सर्वात कमी बोली लावली त्याला टेंडर दिलं जातं. पण रोहित आर्याच्या बाबतीत अशा कोणत्याही टेंडरचा पुरावा सार्वजनिकरित्या उपलब्ध नाहीये. मग रोहित आर्याला सरकारकडून काम कसं मिळालं? तर कधी कधी सरकार काही नवीन उपक्रम चालू करताना काही संस्थांसोबत एम ओ यू म्हणजेच मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग करतं. या अंतर्गत औपचारिक टेंडर न काढता चाचणी प्रकल्पाच्या स्वरूपात काम दिलं जातं. रोहित आर्याच्या बाबतीत हेच घडल्याची शक्यता आहे, कारण त्यानं स्वतःचा स्वच्छता मॉनिटर प्रकल्प शाळांमध्ये सुरू केला होता. हा प्रकल्प त्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजनेअंतर्गत सुरू ठेवण्याचं सरकारकडून सांगण्यात आलं असावं. त्यानुसार त्यानं काम केलं, पण कामाचे पैसे मिळाले नाहीत असा आरोप रोहित आर्याकडून करण्यात आला. विशेष म्हणजे त्याच्या कार्यक्रमांमध्ये शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा सहभागी झाल्याचं दिसतं. मग नेमकं बिनसलं कुठे? तर रोहितनं ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात उपोषण करत आंदोलन केलं होतं. त्याचा आरोप होता की सरकारनं त्याच्या योगदानाकडे दुर्लक्ष केलं आणि माझी शाळा सुंदर शाळा या प्रकल्पासाठी त्याचे पैसे रोखले. रोहितच्या म्हणण्यानुसार त्यानं नागपूरमध्ये एक स्वच्छता मोहीम राबवली होती. यासाठी त्यानं साठ ते सत्तर लाख रुपये खर्च केला होता, पण दीपक केसरकर यांच्याकडून त्याला निधीच मिळाला नाही. बारा दिवसांच्या आंदोलनादरम्यान रोहितची तब्येत खराब झाली, त्याला फिट आली होती, त्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं होतं. रोहितनं दावा केला होता की तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला केसरकर त्याला वैयक्तिकरित्या भेटले होते. त्यांनी त्याच्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि समस्या सोडवण्याचं आश्वासनही दिलं होतं.
केसरकर यांच्यावर विश्वास ठेवून रोहितनं आपलं उपोषण मागे घेतलं, पण कोणतीही कारवाई न झाल्यानं पुन्हा आंदोलन सुरू केलं. यानंतर त्यानं आझाद मैदानातही आंदोलन केलं होतं. काही बातम्यांनुसार रोहित पहाटे उशिरापर्यंत केसरकर यांच्या ऑफिसच्या बाहेर बसून राहायचा, त्यांना भेटायचा प्रयत्न करायचा. सोबतच जेव्हा दादा भुसे शिक्षण मंत्री झाले तेव्हा शिक्षण सचिवांना भेटायचा प्रयत्न सुद्धा रोहित करत होता. मात्र अनेक वेळा प्रयत्न करून सुद्धा त्याला भेट मिळाली नाही, त्यामुळेच तो निराश झाला होता. आता या सगळ्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना चर्चेत आली. एकनाथ शिंदेंनी सुरू केलेली ही योजना देवेंद्र Fadnavis आंनी मुख्यमंत्री बनल्यावर रद्द केली अशा चर्चा काही दिवसांपूर्वी सुरू होत्या. योजना रद्द झाल्यामुळे रोहित आर्याचे पैसे थकले आणि त्याने हे विचित्र पाऊल उचललं असंही बोललं जाऊ लागलं. पण राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं दिलेल्या माहितीनुसार ही योजना बंद झालेली नाही. या अभियानाला दोन वर्षात मोठा प्रतिसाद मिळालाय. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये हे अभियान राबवण्यासाठी शहाऐंशी पॉईंट त्र्याहत्तर कोटींची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली असून सुधारित निकष आणि नवीन उपक्रमांसह अभियानाचा तिसरा टप्पा राबवण्यास मान्यता दिली आहे. महाराष्ट्र सरकारनं तीन नोव्हेंबरपासून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा तिसरा टप्पा सुरू करण्यास मान्यता दिली आहे. हा नवीन टप्पा तीन नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालेल. या अंतर्गत राज्यभरातील शाळांमध्ये सुधारणा करण्याचं उद्दिष्ट आहे. याचाच अर्थ सरकारची ही योजना अद्याप तरी बंद झालेली नाही. यामुळे योजना बंद झाल्यानं रोहित आर्यचे पैसे थकलेले नाहीत. पण मग पैसे थकले होते का आणि असतील तर कशामुळे? तर गुरुवारी deepak kesarkar यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं की मी जेव्हा शिक्षण मंत्री होतो तेव्हा मी त्यांना स्वतः पैसे दिलेले. सरकारचं जे काही पेमेंट असतं त्याला सगळ्या प्रोसेस कराव्या लागतात, म्हणून मला रोहित आर्या यांच्या आरोपात काही तथ्य वाटत नाही. शासनाकडे असलेले कुठलेही पैसे बुडत नाहीत. या संदर्भात त्यांनी सगळी कागदपत्र दाखवावी. पण त्यानंतर शुक्रवारी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की रोहित आर्य यांच्या बाबतीत असं झालेलं की त्यांनी एक वेबसाईट ॲक्टिव्ह केलेली आणि त्यासाठी मुलांकडून पैसे घेतलेले. त्यामुळे डिपार्टमेंटचं म्हणणं असं होतं की त्यांनी मुलांकडून घेतलेले पैसे परत करावे आणि पुन्हा असं घडणार नाही हे लिहून द्यावं. जर त्यांनी याची पूर्तता केली असती तर त्यांचं बिल मिळायला कसलीही अडचण असू नये असं मला स्वतःला वाटतं. खरंच त्यांचे असे पैसे येणं असेल तर ते त्यांच्या कुटुंबियांना मिळावे यासाठी मी आवश्यक प्रयत्न करेन. त्यांनी आंदोलन केलं तेव्हा त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठका घडवून आणलेल्या होत्या. मग त्यांनी आंदोलन मागेही घेतलं. त्यांचं बिल यायला वेळ लागणार होता, त्यामुळे मी वैयक्तिकरित्या त्यांना थोडीफार मदत केलेली. त्यामुळे केसरकर यांनी गुरुवारी पैसे बुडत नाही असं सांगितलं होतं, पण शुक्रवारी जर थकबाकी असेल तर ती मिळायला प्रयत्न करेन असं विधान केलं, ज्यामुळे थकबाकी असल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली. पण चुकीच्या पद्धतीनं पैसे वसूल केल्यानं बिल राहिलं असेल असा दावाही केसरकरांनी केलाय. आता रोहित आर्याच्या आरोपांवर शासनाकडून काय प्रतिक्रिया आली आहे? तर राज्य शासनाचे उपसचिव तुषार महाजन यांनी एक निवेदन काढून शासनाची बाजू प्रसिद्ध केली. या निवेदनात म्हटलंय की रोहित आर्य यांनी प्रोजेक्ट let's change अंतर्गत स्वच्छता मॉनिटर दोन हजार चोवीस पंचवीस हा उपक्रम राज्यातल्या सर्व शाळांमध्ये राबवण्यासाठी लागणाऱ्या खर्चास मान्यता देण्याची विनंती केली होती.
हा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असताना त्यांच्या खाजगी कंपनीच्या वेबसाईटवर या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी शासनाच्या मान्यतेशिवाय परस्पर नोंदणी शुल्क आकारलं जात असल्याचं निदर्शनास आलं होतं. हे लक्षात आल्यानंतर शासनाकडून त्यांना काही गोष्टी कळवण्यात आल्या होत्या. या उपक्रमामध्ये सहभागी होण्याकरिता शाळांकडून जमा केलेली रक्कम शासकीय खात्यात जमा करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी, त्यानंतर शाळांकडून कोणतेही शुल्क आकारणार नाही असं हमीपत्र घेण्यात यावं. ही कारवाई पूर्ण झाल्यानंतर स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राबवण्याकरिता त्यांच्या अप्सरा मीडिया एंटरटेनमेंट नेटवर्क या संस्थेचा प्रस्ताव शासनास सादर करावा असं सांगण्यात आल्याचं निवेदनात स्पष्ट केलंय. पण यावर रोहित आर्या यांच्याकडून अपेक्षित माहिती न मिळाल्यानं पुढील कार्यवाही करता आली नाही असं शासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. आता या सगळ्यात योजना रद्दच झाली नसल्याचं पुढे आलंय, तर सोबतच रोहित आर्यनं चुकीच्या पद्धतीने पैसे घेतले म्हणून बिल राहिलं का? जर तो चुकीच्या पद्धतीने पैसे घेत होता तर मंत्र्यांच्या कार्यालयाबाहेर का थांबत होता? सचिवांना भेटायचा प्रयत्न का करत होता? केसरकरांनी त्याला वैयक्तिकरित्या मदत केली होती तर शासनाला पावलं का उचलायला लावली नाहीत? हे प्रश्न सुद्धा समोर येतात. त्यामुळे आता रोहित आर्याचे नेमके किती पैसे थकले होते आणि शासनानं ते नेमके कोणत्या कारणासाठी थकवले याची माहिती समोर येणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घडामोडीबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.